नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय आणि योजना अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यातील विविध बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळाला ते आपण जाणून घेणार आहोत. आज सहा जून रोजी राज्यातील बाजार समितीमध्ये कांद्याची एक लाख एकवीस हजार क्विंटलची आवक झाली. यामध्ये नाशिक जिल्ह्यात उन्हाळी कांद्याची सत्याहत्तर हजार क्विंटल, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अकरा हजार क्विंटल तर मुंबई बाजार समितीमध्ये अकरा हजार क्विंटल कांद्याची आवक झाली. या कांद्याला लासलगाव बाजार समितीत कमीत कमी सहाशे तर सरासरी चौदाशे पंच्याहत्तर रुपये इतका दर मिळाला. नाशिक बाजार समितीमध्ये एक हजार पन्नास रुपये तर सिन्नर बाजार समितीमध्ये बाराशे पन्नास रुपये तर संगमनेर बाजार समितीमध्ये अकराशे पन्नास, पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये सोळाशे रुपये, दिंडोरी बाजार समितीमध्ये सतराशे पन्नास रुपये तर देवळा बाजार समितीमध्ये चौदाशे पन्नास इतका दर मिळाला. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीत शंभर रुपये तर सरासरी एक हजार रुपये, जळगाव बाजार समितीत सातशे पन्नास रुपये, इंदापूर बाजार समितीमध्ये सहाशे रुपये तर पाथर्डी बाजार समितीमध्ये आठशे रुपये, भुसावळ बाजार समितीमध्ये बाराशे रुपये तर पुणे बाजारात लोकल कांद्याला कमीत कमी पाचशे तर सरासरी बाराशे पन्नास रुपये इतका दर मिळाला. तर मुंबई कांदा मार्केटमध्ये कमीत कमी नऊशे रुपये सरासरी तेराशे पन्नास रुपये इतका दर मिळाला. शेतकरी मित्रांनो, हे होते कांद्याचे सहा जून रोजीचे सरासरी आणि कमीत कमी बाजारभाव. हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.